विठ्ठल आवडे प्रेम भाव.
100 कोटीची प्रॉपर्टी कोणाला राम राम घालीत नाही. लोक म्हणले कुत्र चाललंय, गळ्यात शपथ खोटं बोलत नाही. लोक काय म्हणतात, कुत्र चाललंय. संध्याकाळी ठिकाणा नाही. लय माणूस देव आहे हो, कोणाच्या पोरीच्या लग्न कार्यामध्ये भांडे घासितो बिचार, उभं राहतो, सतरंजा टाकते, देव माणूस आहे. आणि 100 कोटीवाल्याला कुत्र म्हणले, ते बापाचे पित्र घाली ना. आणि काय कामाचं मला सांगा ना, ते काय अर्थ नाही ना ते गोष्टीला. तुम्ही जगाच्या उपयोगासाठी काय लोक त्याला मानित असते. फुगलेल्या माणसाला कोणीच विचारित नसतंय. ज्याला अहंकाराचं गंडल आलंय का त्याला विचारित नाहीत माणसं कोणी. काळ लय विचित्र आलाय, तो गेला का पहिला काळ? अरे राव तुरे राव आमके राव फलन राव बिस्तान राव, हे आता नाही. <laughs> आता तू काय ते सांग, ही अवस्था आहे. त्या काळातला बलाढ्यशाली श्रीमंत महाराज कानोगोवारी नाव, त्याच्यात जटा धरायला डॉक्टर साहेब 200 शिष्य होते. जटा धरायला जटा, हो. त्याच्या नखाच्या चुंबळी अशा झालत्या, त्यांना हात जर वरी केला तर त्याच्या अंगावर पाऊस पडत नव्हता, टोपलंच झालतं नखाचं. हो, असे नख, मिशा 14-14 फूट लांबलेल्या. काय महाराज, अरे बापरे. सकाळी उठलं की 1.5 गुंडी दूध बोक्याच. वैभवशाली महाराज तो, काय कमी होतं त्याच्याकडे? मला एका घरी म्हणले दूध पितो का? म्हणलं मी का बोके आहे का? हा, दूध लहानपणी पिलं, आता नाही. हो, हे दूध पिणार चहावाल्याचं लय इचकून टाकतेत बघा. हो, कप भर दुधामध्ये 2-4 जण चहा पितेत नाही, एकटाच बोक्या पिऊन चाललाय ना. हो, मग मध्ये दूध गुंडी भर पेत जा, पण घरी पेत जा, आहे का नाही? बाहेर नाही, हेच केलं पाहिजे, आहे का नाही? किंवा ज्याच्या इथं लय मोठे त्याच्या इथं प्याचं, ज्याच्या इथं इकतच घेतलं पावशेर म्हणलं आपण दूधच आणतो, पुन्हा निरस करा. वा रे वा, हा गावरान बोक्या आहेस तू नदीच्या कडीचा. असं नाही केलं पाहिजे. माणसानं परिस्थितीवर भान ठेवलं पाहिजे, आहे का नाही नागरे बुवा? हे बा, ज्याला बाहेर फिरायचं ना, बाहेर जसं असेल तसं राहिलं पाहिजे. महाराजाला काय, घरी जसं असं बाय घरी जसं आहे तसं खातो आणि बाहेर लागल ते मागवतो. बसायची जागा हाणायला पाहिजे, महिनाभर खाली नाही बसता सुमळ्याला. घरी मला मग काय वाटतंय, आपल्याला काय पाहिजे ते बायकोला सांगावं आणि बाहेर जे असेल ते खावं. घरी जे वाढलं ते खातू आणि बाहेर दूध असल्यावर बासुंदी असल्यावर बी दूध मागवतो. येडगळेस का काय रे, बासुंदी केल्यावर दूध मागत असते वय सुंबळ्या. येड काजू आल्यावर एक जण म्हणला शेंगदाणे आहेत का, पायात पडतो म्हणलं तू आता काजू असल्यावर शेंगदाणे मागत असते तर किती येडपट काम आहे. अंजीर खाताना म्हणलं आमच्या बांधावरले उमरं बी लय काच आहेत. अरे चंडाळा, हे लय महाग आहेत रे, 1400 रुपये किलो आहेत आणि तू या इथले उमरं पाखरं खाईनत. येड्यावानी सोंग आहे ना.
आक्रूड वाहड एक जणानं, आक्रूड ते खाल चांगला असते म्हणून आम्ही शेंगदाण्याला काजू समजून खात असतो. मी या नादात पडत नसतो लय. आक्रूड वाहड ते म्हणलं आमच्या आईनं खारोड्या बी अशाच घातल्यात. अरे त्या बाजऱ्याच्या असत्यात रे सुमळ्या, हे लय महागे, 2500 रुपये किलो, येडपटेस का काय तू? बाहेर फिरणाऱ्यानं भान ठेवलं पाहिजे. मोठा माणूस. 4-5 लोक गेले. ज्ञानोबाराय, निवृत्ती दादा, मुक्ताई साहेब, सोपान काका आणि नामदेवराय. कान्होबानीनं पाहिलं, यायचा जप होता, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जप ऐकिला. कान्होबारीच्या लक्षात आले महाराष्ट्र. कहा की आप महाराष्ट्र के? जी. ज्ञानोबारायांनी सांगितलं जी हम महाराष्ट्र के. जी जी जी. तुम्हारे महाराष्ट्र में काय वानू आता न पुरे वाणी, तुम्हारे महाराष्ट्र में नामदेव नामक एक संत है. जी. नामदेव नावाचे एक महाराज आहेत तुमच्या महाराष्ट्रात. वो बोले पत्थर को दूध पिलाता है. मुक्ताई साहेब म्हणले ज्ञान दादा हे झिपर पत्थर कोणाला म्हणायले रे? त्या मुक्ताई साहेब होत्या आदिशक्ती. कोणाला म्हणाले रे पत्थर? ज्ञानोबाराय म्हणले मुक्ता, ज्याला बाहेर घराच्या बाहेर पडायचं त्यानं 4 गोष्टी सांभाळायच्या. पहिली गोष्ट आहे पैसे कमी खर्चायचे. दुसरी गोष्ट आहे प्रवासात अर्ध्या पोळीनं कमी जेवायचं. तिसरी गोष्ट बुद्धीचा वापर जास्त करायचा. आणि चौथी गोष्ट गाव सोडलं की दुसऱ्याच्या तोंडाला लागायचं नाही. आता तुमच्या गावातलं एखादं पोरगं उठलं आणि मी जर त्याला खालीवरी बोललो तर ते मला काहीच मानणार नाही, गाडी दगड हाणीन, मला बोललासच काऊन, मी गावातला आहे, माझ्याच गावातल्याने तुला आणलंय, काय टप्पर आहे तुई, तुई गाडीत फोडतो. कशाला त्याच्या नादी लागायचं? आपण गाव सोडे, कमी बोलायचं एक, हा त्याच्या तोंडाला लागायचं नाही. प्रवासामध्ये पैसे कमी खर्चायचे. एक जण 500 रुपये घेऊन पंढरपूरला गेलं, जायला 125 याला 125, 250 तिकिटाचे, आणि भजे खाल्ले 250चे. ते म्हणलं बुक्याला आणि लाहायला पैसेच नाहीत. <laughs> मी म्हणलं आता वाळू घेऊन ये जरशी. अरे बुकिया 250 रुपयाचे भजे खातो, टपरी दिसली की भजन वाडा भजन वाडा, चट गेले पैसे. हा प्रवास तो हो अर्थो भणंगा भयम व्याप्ती. हा हे काय नालायकाचं वाक्य का अधिकाऱ्यांचं वाक्य? प्रवासामध्ये पैसे भिकाऱ्यासारखे खर्चिले पाहिजे. काय प्रसंग येईल काय सांगता येत नाही, कमी खर्चायचे. प्रवासामध्ये कमी जेवायचं. मोठं गाव, काय लोकसंख्या तवर बुवा तुमच्या गावाची? 5000. मतदान लय मोठं 11ची बॉडी आहे का? बर, हो, असं लोक म्हणते. आपल्याला काय राजकारण कळत नाही. मला रंग लागलाय पंढरपुरातल्याचा, त्याच्यामुळे मी कोणाचा लागू बी देत नाही. काय करायचं आपल्याला, कोंबडं कोणाचं ओरडू सकाळ झाली, काय गरज आहे त्याच्यावर? हा, मोठं गाव तुमच्या गावासारखं, पावसाळ्याचे दिवस आणि आषाढ महिन्यात युवायाची इथं आला. इन भिजून आलेली होती. आता आपल्या पावसाळ्यात खेड्यापाड्यामध्ये भिजून आल्यावर एक फेवरेट आयटम असतो, डुबुकवड्या आणि भाकरी. डुबुकवड्या माहीत नसेल तुम्हाला. येसूर उकळला की चपात्या लाटता लाटता त्याचाच उंडा टाकायचा की मधा डुबकून डुबकून, त्याचं नाव डुबुकवड्या. गळफाशे, गळफाशे शेंगुळे. हा, गळफाशे म्हणल्यावर ह्या आरबळ्यान मा कशाला गळफाशे म्हणते, शेंगुळे. हा, हे असे धपाटे पावसात झडीत हेच खातन माणूस. हो, मग त्या बाईनं मालकाला म्हणली, मालक आता भिजून आले, चुलीपसलं सरपण भिजेले, आपण काय करू, सकाळी येवायला पुरणपोळ्या करू, पण आता काय करते डुबुकवड्यान भाकरी. हे भिजून आलतो बस स्टँडहून, येवायचं धोतर नेसलं, बनेल खुटीला अडकिली, पाटका बाई वाळू घातला, येवायचं धोतर नेसलं, जमला त्याचा कारभार. आणि मग का अशा मसाल्याच्या वड्या होत्या, डुबुक वड्या आणि भाकरी चुलीवरल्या. हे जरा शहरात राहत होतं, काय देवानी खात होतं गॅसवरल्या भाकरी. हा, त्या काय असं धकून घ्यायचं असतं. 7 वाट्या येसूर पेलं आणि 3.5 भाकऱ्या अशा मुरगळल्या, तिचं नावच जेवण. पण 3:30 वाजता येसूर मधातून रेंज आली. उठा युवाई उठा, आता जावं लागतंय गावाच्या बाहेर. युवाई उठा उठा, तुम्ही एक भाकरी कमी खायला पाहिजे होती आणि 2 वाट्या येसूर कमी खायला पाहिजे होता. युवाई उठा. युवाईच्या घरी नव्हतं बाथरूम. हे उठलं भिजन म्हणून याचा बूट यो आहे ना आत ठुलता आणि इनीची चप्पल प्लॅस्टिकची, इनीची चप्पल घालून तिकडे गेलं. बाहेर एक नळ होता कोपऱ्यावर, डबकाचं चालता चालताच सांडलं. एक देवबाप्पा पाणी घालायला आले देवीला, त्याने तांब्याची घागर खालून लागली, नळ हापसू लागले. यानं वरून डबा लावला. देवबाप्पाने एक थुतरी थांबली, तुला कळतं का रे मी सोहळ्यात आहे ना, डबकं लावलं संडासचं याला. काय बेजारी, काय बेजारी, काय रेंज देऊ लागला येसूर पोटात. देवा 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 देवा. ते आता पुढचं नाही सांगत, जगदंबेचं मंदिर आहे, कळून घ्या. हे कशाचा नालायकपणा झाला? अति जेवण. प्रवाशो यज्जायते अपर्ण प्राप्तः तृप्तावसावं जठरानलो तृप्तानाम. तृप्तीचा ढेकर यायच्या अगोदर प्रवासात आपलं जेवण आटपलं पाहिजे. पैसे कमी खर्चायचे, कमी जेवायचं, बुद्धीचा वापर जास्त करायचा.
बुद्धीचा वापर. लय खाल्लं. ज्ञानोबराच्या सोहळ्यात मी एका दिंडीत जात असतो, एका रावटीचे खिळेत नाही उपटिले पोरांनी. म्हणलं काऊन नाही उपटिले, बघान जाऊन. बॅटरी लावून पाहिली तर खिळा पण कळाला नाही एक जणाला. समजून घ्या कशाला इतके येड्यावानी हो. अन्न जरी लोकांचं असेल तर पोट आपलं आहे ना, हिशोबात खाल्लं पाहिजे माणसानं, हिशोबात खाल्लं पाहिजे. प्रवासात बुद्धीचा वापर जास्त करायचा. आमच्या इथलं एक नवीन सोहळ्यात आलं, कपडे गिपडे टाईट घातले आणि लोकायला मी श्रीमंत कळावा म्हणून दिसत्या असं पातळ शर्ट होतं आणि दिसत्या नोटा वरून 7,000 आणि खिशात 8,000. मस्त डुलू लागलं. माळ नव्हती त्याच्या गळ्यात, नेमकीच घातली होती चावनं गेल्यावर. चालता चालताच खिसा हाणला. ते म्हणला महाराज मी भजन करणारे शो कुठंच नाही गेलो. मी म्हणलं याच्यामुळे डोक्याचा वापर करावा लागतोय, खिसा कापण्यासाठी भजन्या चालता तात्पुरता. बुद्धीचा वापर जास्त करायचा आणि प्रवासात कमी बोलायचं, शिल्लक नाही बोलायचं. प्रांतभेद असतो, कुठं कुठले नियम वेगळे असतात. एका गावात आम्ही गेलो, त्या गावात प्राणप्रतिष्ठा होती आणि तिथंच लग्न होतं. प्राणप्रतिष्ठेला आम्ही 4-5 जण आणि लग्न लावलं. त्याला गावात लग्नाची पद्धत होती, बसून लग्न लावायची. यान घेतला आणि ताण, बसून लग्न असतं का? मी म्हणलं मुकाट्या बसही वास्तू शांतीचे बी पैसे द्यायचे नाही. तू येड्यावनी काय करायला, त्याच्या गावात पद्धती झोपून लावायची, तुला काय करायचं त्याच्याहून? फोकट कळण शेंडी वळवळ, आपल्याला काय गरज आहे का? प्रांतभेद असतो ज्या त्या भागामध्ये, बसून लग्न लावायची पद्धत आहे. आपल्याकडे उभं करतात, दोघे करावी उभी अंतरपटा ते धरा वधूवरा दृष्टा दृष्ट न करणे. जुना काळ होता तो, आता याच्यातही बदल पडला. नवरदे नवरी तिकूनच गुदगुल्या करीत येतील. मेरा महबूब, हे महबूब यांच्या पाशान अख्तर भाईने काय बी असतात का लग्नामध्ये? येडपटपणा आहे तो. ज्यायचे ज्यायचे लग्न अजिंक्य तो झालं का? हो, तू या लग्नात निदान मंगलाष्टक तरी चांगले म्हण रे बापू. हे आजा तो झालं वाटतं, तुला पोरग झालंय. विठाला विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
ज्यायचे ज्यायचे लग्न राहिले त्याला हात जोडून विनंती, तुम्हाला गिरगावकराची शपथ आहे, निदान मंगलाष्टक तरी चांगले म्हणू देत जा. ताई गेली गावाला ना अनसाबाईची पोरगीन, द्वारकाबाईचं पोरगन, सखाराम तात्याचा पुतण्यान, अंशीराम तात्याचा भाऊन. हे कशाला रे सोंग आहे, काय गरज आहे आगावपणाहून? शास्त्र शुद्ध असावं. आपलं फुकून कीर्तनाला दम नाही, भागवताला दम नाही, रामायणाला दम नाही, आणि कोणी गुणच घेईना. कशासाठी नाटकं सगळे? वो पत्थर को दूध पिलाता है.
ताई साहेबाजी ज्यांना ज्ञानदादा आहे, फत्तर कोणाला म्हणायले, कोणाला म्हणते फत्तर? ज्ञानोबाराय म्हणले मुक्ता तू शांत बस, मी बोलतो ना. ज्ञानोबारायांनी सांगितलं गोवारीजी, आदरवाचक शब्द ज्ञानोबरायचा. हो, ज्ञानोबारायाने वाणी खर्च केली. साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. गोड बोलायचं आपलं काम साधत असते, काम साधते. हो, बोलणं इचकलं की काम इचकलं बघ. हो, गोड बोलायला पाहिजे. आमच्या आवताचं जाणवलं मोड तवर बुवा गडी आवत हाणू लागलं, आता नाही हानीत मी. जाणवलं मोडन पाटाक्षी पाळी राहिली. ते रान जरा लांब होतं तिकडं. गड्याच फोन आला, म्हणे महाराज जाणवलं मोड. मी म्हणलं आता हे बी मला सांगतो का? नाही म्हणे याच्याकरता सांगायलो, पाटाभरच पाळी राहिली आणि उद्या खालाकड्याचीच पटीत नेता येते आणि त्याच्यामुळे ही पाटा दीड पाटा पाळी बाजूला सकता त्याचं रान आहे, ते आपल्याला त्याचा आखाडा आहे, त्याच्याकडं 6 आवतो 12 बैल, मोठा माणूस, आणि ते आपल्याला आऊत देतील का? मी म्हणलं बघतोय तुझ्या हिशोबानं. मी काय नाही म्हणलो. हे गेलं म्हणलं तात्या आऊत पाहिजे. धर्मराज आहे काय? हा नाही दोन दिलं गड्याला काढून. ते म्हणलं काय राव आऊत तर दिलंच नाही, पण लयच बोलले ना ते. म्हणलं आता तू जाईन त्याला म्हण बाळू महाराजाच्या रानात पाळी होती. तात्या तात्या किती काय नाही गेला तात्या चुलीत बाहेर कुत्र सोडीन बायांगाव असं वसकलो तात्या. तात्याच्या रानाकडे पाहिलं तरी हानीत होतं असं तात्या होता. ते म्हणलं तात्या आऊत देऊ नका, काहीच देऊ नका, पण मो ऐका. तू काय ऐकायचं कीर्तन का रे का तू? रगील होतं म्हातारं ते. काय ऐकायचं रे तू? ऐका ना तात्या. काय ऐका ना? मी सांगतो ते. काय सांगतो तू? 20 मिनिटं तर याच्यातच गेले. ते म्हणला तात्या बाळू महाराज का काय म्हणले बाळू महाराज? तात्या जरा ढिला झाला. हो, तात्याची म्हातारी मेल्यावर मी दक्षिणा नव्हतं घेतला तेरवीच्या कीर्तनाला. हो का माणसं कानकोंडे असते तर या या ती का म्या कीर्तनाला गेल्यावर काय मोक्षाला थोडीच गेली. ती कशी जाईन? ती कानाचं शेण चोरीत होती. मला माहित होत तिनं दारापुढं म्या खरावल्या होत्या. भिकारी आल्या, ए मागून वाडा आहे, मागून दरवाजा मागून आहे, हे ढोराचा वाडा. आणि भिकारी माग गेल्या हागंदारी, आणि ती मोक्षाला जात असती होय. पण त्याला वाटलं यानं काही घेतलं नाही म्हणते. बाळू महाराज काय म्हणले? काय नाही तात्या, बाळू महाराजाच्या त्या बीबीवाल्या पटीत आऊत हाणू लागलो तर दीडीक पाटा पाळी राहिली, तर त्याचं जाणूळच मूळ. बर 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 इकडे आपलं आऊत नाही, बर बर आऊत खान इकडे, आमचा आऊत आमच्या बैलावर भरलेले, तो ह्या बैलावर करळ नाही तो शेव होईल. मग आमचे बंदुक्यान पिस्तोल्या बी आमचीच नाही.
आऊत बी आमचत नाही, येठन बी तू नको नेऊ, जार तुटल्यावानी 17 गाठी मारलेलं, येठन बी आमचत नाही. ते म्हणला तात्या तुमच्या बैलाला मका लागती. मग मकानीनं कापून यानं 2 वाघारी पाळल्या होत्या आमच्या जमिनीवर, यानं साठाभर मका नेली, तात्याच्या बैलाला 2 पांड नाही टाकले, वाघारीला मका नेली. हे असं साधत बघा, चांगलं बोललं की असं जमत, चांगलं बोलायला पाहिजे, विचकायला नाही पाहिजे काही. ज्ञानोबाराय म्हणले जी पत्थर को दूध पिलाता है, मैं भी पत्थर को दूध पिलाता. काय वानू आता न पुरे वाणी, मैं भी पिलाता. शिष्याला सांगितलंय श्याम दूध का गडवा लाव बोले. शिष्याला सांगितलंय दुधाची गुंडी भरून आण. दुधाची गुंडी भरून आणली शिष्यानं 5 लिटर दूध, सोन्याची गुंडी. एका शिष्याला सांगितलंय दगड आण, आणला दगड खपक्या चिरा. कानो गोवारीनं डाव्या मांडीवर दगड घेतला आणि उजव्या मांडीवर 5 लिटरची गुंडी. 5 लिटर दुधाच्या गुंडीचं तोंड आडवं केलं आणि दगडाला लावलं. 5 लिटर दूध दगडान पेलं. ही सांगणारी माणसं, पाहणारी माणसं हजर होती. सिद्धी होती कानोगोवारीला सिद्धी. पाषाणाला दूध पाजलं. मुक्ताबाई म्हणल्या, ज्ञान दादा हे दगडाला फत्तर म्हणतं का रे? हो म्हणले. मग पंढरपुरातल्या मालकाला हे फत्तर म्हणायले? आता त्यानं दगडाला दूध पाजल्या, त्याच्या संगचे जे होते का शिष्य, त्यानं अशा टाळ्या वाजिल्या, पण ह्या 5 जणांना कोणीच टाळी नाही वाजिली. तर कानोगोवारी बोलले ज्ञानदेव म्हणजे ज्ञानोबा आहे, ज्ञानोबा आहे. मराठीतच बोलतो, हिंदी मला बी येत नाही, कशाला हे बोलायची उगाच. ज्ञानोबा आहे, मी दगडाला 5 लिटर दूध पाजलं तरी तुम्हाला आश्चर्य वाटलं नाही, तुम्ही टाळ्या नाही वाजल्या. ज्ञानोबाराय काहीच नाही बोलले. मुक्ताई साहेब पुढे आल्या आणि त्याची दाढी धरून असा कानोगोवारी हालीला, म्हणली झिपऱ्या ह्या दगडाला दूध कोणी पाजिते, तू पंढरपुरातल्या उभ्या दगडाला दूध पाज, मी तुया खडावा दूध जाईन, मी तुया खडावा दूध जाईन. तर ज्ञानोबारायला कानोगोवारी म्हणले काय काय म्हणती? त्याला मराठी कळत नव्हती ना. मग ज्ञानोबारायने सांगितलं, गोवारीजी पंढरपूर में वो खड़ा पत्थर है, वो बोलती उसको दूध पिलाओ. हो चलो आप चलो, पटपट चलो.
पटपट.
अशीच तर हिंदी आली पाहिजे माणसाला. इधर से गाडी आई, उधर से गाडी आई, गाडी चली गई, मैं खाली राहिला.
चलो चलो पंढरपूर को. मग त्यानं त्याचे काही भक्त मंडळी असे 100-200 जमा केले. चलो रे भाई पंढरपूर जाना, केशव माधव से मिलना, विठ्ठल माधव से मिलना, केशव माधव से मिलना. कान्होगोवारी सर्व यात्रा पंढरपूरला हजर. कान्होगोवारीची अवस्था पंढरपुरात एका चांगल्या ठिकाणी केली. मंडई शिष्य पाठिले, गाई म्हशीवाल्याला सांगितलं बिना धारवण्याचं दूध द्या, थेंबर पाणी टाकू नका, देवाला दूध पाजायचंय. सगळ्या लोकांची श्रद्धा. 10 रुपये लिटर असेल तर 20 रुपये देतो. त्या काळाला आणा आदला रुपये असेल, पै लाल पै खडका दमडी कवडी हा भाव असेल त्या काळात. खडका दमडी पै हे तर आताच्या लोकांना पैसे कळणारच नाही, हे जुन्या काळातले नाणे, डबल पैसा. असं काही एका खडक्याला लिटर भर असेल तर 2 खडके घ्या, पण बिना पाण्याचं दूध द्या. असं 150 लिटर दूध विकत घेतलं. सोन्याची गुंडी. कानोगोवारीनं स्नानगिन केलं, अंगाल भस्म विस्म विलेपन केला, मस्त पितांबर कसला, जटा आवळून घेतल्या, सोन्याची गुंडी हातात घेतली. जिथून नामदेव पायरी आहे का तिथून कानोगोवारीवरी चढले. कानोगोवारीवरी आले की डाव्या हाताला साक्षी गणपती आहे. साक्षी गणपतीनं कानोगोवारीला नमस्कार केला. आइये पंडितजी, आइये पंडितजी, साक्षी गणपती बघा पांडुरंगाच्या मंदिरात जाताना डाव्या हाताला, उजव्या हाताला जळोजी मळोजी नावाच्या पांचाळाची समाधी आहे. आज बी ते निष्ठावंत वारकरी होते दर महिन्याचे पंढरपूरचे, म्हणून त्यांची पांडुरंगाच्या मंदिरात समाधी आहे. जळोजी मळोजी नावाचे सुतार होते दोन, त्यांची उजव्या हाताला आणि डाव्या हाताला साक्षी गणपती. प्रणाम केला, पुढे सरकले. थोडासे पुढे गेल्याच्या नंतर अग्नीनं दुधात प्रवेश केला. अग्नीने दुधात प्रवेश केला. दूध इतकं तापलं, दूध इतकं तापलं, दूध इतकं तापलं की ते दूध एवढं तापल्याच्या नंतर वरची सोन्याची गुंडी तापली आणि सोन्याच्या गुंडीला कान्होगोवारीच्या हाताचं कातडं चिटकलं आणि गुंडी सोडून दिली. लाल जरद हात बिना कातड्याचे. अरे बापरे, कान्होगोवारीच्या तवा लक्षात आलं, या उभ्या दगडाला दूध पाजलं पण जरा वेगळा दिसतो. लाहोर गडवा. दुसरी गुंडी भरून आणली. कसे बसे गरुड खांबापाशी गेले आणि गरुड खांबापाशी गेल्याच्या नंतर देवाला वाटत होतं कानोगोवारीला त्रास देऊ नये, पण मुक्ताई साहेबांनी देवाकडे बघितलं, देवा जरा हिशोबात राहा. नामदेवाला नाम आहे म्हणले.
नामदेवाला नाम्या म्हणले जरा हिशोबात राहा देवा. आता मुक्ताई साहेब आदिशक्तीचा आदेश म्हणल्यावर तिथं काय बघायचं काम? अग्नी, दोन अग्नी मधात गेले. अग्नीचे प्रकार आहेत नऊ प्रकार. खाल्लेलं पचितो जठराग्नी, स्वयंपाक करतो वैशान्नर नावाचा अग्नी, यज्ञदेवीच्या पुढचा हविष्याग्नी, समुद्राला जाळतो वडवानळ नावाचा अग्नी, मेलेल्या माणसाला जाळतो भडाग्नी. भडाग्नी देवणी मशानी नेवणी येती परतोनी माघारे, तो भडाग्नी. असे 9-14 अग्नी सांगितले, त्याच्यातले 2-4 सांगितले, बाकीचे घरी गेल्यावर पा सगळे एकखट्या सांगितल्यावर रिॲक्शन येत असते. गोळ्या एक एकच घेतल्या पाहिजे नाही का? सगळं पॉकेट घेतल्यावर अंगाला येतील ना पुढं, बाकीचं घरी घ्या. आणि मी काय गुत थोडंच घेतलं सगळे अग्नी सांगायला. हो, दोन अग्नीनं प्रवेश केला, इतकी गुंडी तापली, काताडं जळून गेलं आणि हाडच उघडे पडले. पण रगील होतं कानोगोवारी, त्याने 125 गुंड्या दुधाच्या आणल्या. पंचीपाचा 125 लिटर दूध गरुड खांबापाशी साचलं, त्याचा इतका थर आला दुधाचा. आणि 125 गुंड्या सांडल्याच्या नंतर ज्ञानोबरायला प्रणाम केला. ज्ञानदेव, ज्ञानदेवा, ज्ञानराजा, नामदेव काही यही बोले, ये तो अपने साथीच था ना. नामदेवराय म्हणले हो सोबत होते, पण आम्ही तुम्हाला कशाला म्हणाव. नामदेवजी पिलाव दूध. मुक्ताई साहेब म्हणले काय वानवाता न पुरे वानिया. मुक्ताई साहेब म्हणले नामदेवा पाजा दूध. मुक्ताई साहेबाचा आदेश आल्यावर डोळे भरून आले राजू. मुक्ताई साहेब म्हणले नामदेवा रोज देवाला नैवेद्य खाऊ घालतात, कधी कधी दूध पाजतात, आज दूध पाजा म्हणल्यावर कशा करता रडता. जवळ आले आई साहेबाच्या, सांगितलं आई साहेब दूध पाजायला काय हरकत नाही माय, पण दूध आणायसाठी आपल्याकडे पैसे नाहीत, माय परिस्थिती नाजूक आहे, आता कोणी पैसे घेतल्याशिवाय दूध देणार नाही. मुक्ताई साहेब म्हणल्या नामदेवा 125 लिटर दूध या कान्होगोवारीनं सांडलंय, हे गुंडीत भरा, भरा गुंडीत. तर नामदेवराय काय म्हणले मुक्ताई साहेबाला, आई साहेब हे 125 लिटर दूध सांडलंय, पण हे आपण पायान तुडिले, आपल्या पायाचं दूध देवाला कसं. तर मुक्ताई साहेबांनी द्वापार युगातला सिद्धांत दिला. द्वापार युगात त्यानं राधेच्या पायाची माती पेली पाण्यात टाकून. द्वापार युगात त्यानं राधेच्या पायाची माती पाण्यात टाकून पेली. राधा पवित्र आहेत, आपण अपवित्र आहेत का? भरा दूध. वंजळीन दूध भरलं.
गुंडी हातात घेतली. कानोगोवारीच्या शिष्यानं कानोगोवारीच्या हाताला लोणी लावलं होतं, जळाल तीन हात आणि वरून कपडा बांधला. असे हात जोडून कानोगोवारी उभा. मग ताई साहेबांनी सांगितलं, नामदेवा दूध भरा. गुंडीत दूध भरलं आणि नामदेवराय देवाकडे चालत होते. मग ताई साहेबांनी सांगितलं, नामदेवा जाग्यावर थांबा, त्याला गरज असली तर खाली येऊन पिईन. कोणाला? पंढरपुरातल्या मालकाला. डॉक्टर साहेब गरज असली तर खाली येऊन पेन. मग नामदेवराय म्हणले, देवा सोने का गडवा दुधने भरियो. आहे ना असं काहीतरी, आहे असं काहीतरी. हो फार सुंदर. दूध पिओ मोरे गोविंद लाला, दूध पिओ मोरे गोविंद लाला. विटेवरची मूर्ती धार दिशोडी टाकली. नामदेवरायाच्या हातातली चरवी घेतली आणि दूध प्याला. फिरविले देवळ जगा माझी ख्याती, नामदेवा हाती दूध प्याला. परिणाम कान्होगोवारीचे जळालेले हात नामदेवरायाच्या पायाला लागल्याबरोबर जखमा शांत. एका शकंदात जखम शीतल, एका शकंदात हात जशाल तसे. नागरे व त्याच्या पुढचा परिणाम असा झाला, हात चांगले झाले. शिष्याने जटा धरल्या होत्या, हिसकून शिष्याच्या हातातल्या जटा घेतल्या, मांडी घालून नामदेवरायाच्या पुढे बसले आणि कान्होगवारी जटानं नामदेवरायाचे पाय झाडीत होते. नामदेवा आज कळालं वारकऱ्यातली ताकद किती मोठी आहे. विटेवरच्या मूर्तीला दूध पाजायची ताकद ज्या या संतांची व्याप्ती आहे. म्हणून तुकोबाराय म्हणले माझी वाणी पुरत नाही. सप्ताह चालू होता, दोन उदाहरणं झाले, 10 वाजून 5 मिनिटं झाले, 25 मिनिटच राहिला ना कार्यक्रम. नाही माळी येत ना तवार बुवा तुमच्या गळ्यात. हो इमानदारीन मोजावं, दुसरं काय नाही माझं मत. ज्याला माळ नाही त्यानं पालथ्या आदलीन मोजू द्या, नाही ताण घेऊ नका, पुढं सरकू आपण जसं. सप्ताह चालू होता असाच तवार बुवा, मोठा सप्ताह तुमचा चांगला. 50 वर्षापूर्वी ज्या सप्त्यात 15,000 लोक रोज पंक्तीला जेवत होते, सप्ताह किती मोठा असेल कल्पना करा. 50 वर्षापूर्वी. आता पैशाचा सुकाळ झालाय, त्याच्यामुळं पंक्ती किती मोठ्या असत्याल वर्णन करा, पण आती नका चोंबाळू. काळ गोड आलाय महाराज, काळ गोड आलाय, काळ गोड आलाय. माझा 83चा जन्म आहे.
ह्या जुन्या म्हाताऱ्यांनी तर फार दुष्काळ पाहिला असेल. माझ्या लहानपणी डॉक्टर साहेब सप्त्याची पंगत असली की शिरा भात असायचा. 70-75 लग्न झाले माझ्या लहानपणी, एकाही लग्नात बुंदी नव्हती. फक्त बऱ्या माणसाच्या घरी साखऱ्याचा शिरा आणि गरीब माणसाकडे गुळाचा शिरा. गोरे बुवा. तर सप्त्याच्या पंगतीत तवार बुवा माणसं जेवायचे, आग्रह करायचे. एखाद्याला जर अर्धी वडी शिऱ्याची नाही सहन झाली तर ती पात्रावर राहत होती. आणि पात्र जर फेकून दिले तर माझ्या डोळ्यानं पाहिलं राजे हो, एकीकडं कुत्रे पात्र वडीत होते आणि एकीकडे गरीब माणसं त्या पात्रावरच्या वड्या जमा करीत होते. माझ्या डोळ्यानं पाहिलं मी, डोळ्यानं. इतकी परिस्थिती भीषण होती. काय काळ असेल. 72च्या दुष्काळात म्हणे या जुन्या माणसांनी मिलू खाल्ले, बरबडे खाल्ले, मीठ लावून आंबाड्या भाजून खाल्ल्या, जवगहू खाल्ले, पण पोरायसाठी जमिनी राखून ठेवल्या.